कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारं दाखवण्यात आलेलं आहे.
परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीत मृत्यू झाला. पोलिसांनी दावा केला होता की हार्ट अटॅकमुळे सोमनाथचा मृत्यू झाला. मात्र त्यानंतर करण्यात आलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीजमुळे सोमनाथचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. म्हणजे अनेक जखमांमुळे शॉक बसला आणि मृत्यू झाला असंच सांगण्यात आलं. पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचे आरोप त्यानंतर करण्यात आले. सोमनाथचं कुटुंब कोर्टात गेलं आणि prakash ambedkar यांनी सोमनाथ सूर्यवंशीचा खटला लढवण्याचा निर्णय घेतला. मृत सोमनाथ सूर्यवंशीच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या विरोधात आठ दिवसांमध्ये गुन्हा दाखल करा असे अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले होते. मात्र या निर्णयाविरोधात राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टाने औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निकाल कायम ठेवत याचिका फेटाळली होती आणि गुन्हा दाखल करण्याचेच निर्देश दिले होते. याच प्रकरणी औरंगाबाद खंडपीठासमोर चौदा ऑगस्ट रोजी झालेल्या सुनावणीत एस आय टी स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. खटला लढवणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी या सुनावणीवर काय सांगितलंय पहा.
सरकारने जे काही कमिटी नेमली होती त्या सगळ्या कमिटीला एका प्रकारचं मान्यता देण्यात आलेली नाही. त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही एस आय टी स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. पिटिशनर जे आहे यांना मुभा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे. कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारं दाखवण्यात आलेलं आहे आणि उरलेले रिट पिटिशनमधले आमचे जे मागण्या होत्या, प्रेयर्स होत्या, त्या संदर्भात त्यांनी असणारं ॲफिडेव्हिट दाखल कर ॲडिशनल ॲफिडेव्हिट इन रिप्लाय दाखल करायला सांगितलेलं आहे आणि नऊ आठला ही मॅटर पुन्हा बोर्डावरती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
तीन आठवड्यात अफिडेव्हिट सांगितलं.
हा
तीन आठवड्यात अफिडेव्हिट सादर करायला सांगितलं.
हो, तीन आठवड्यात ॲफिडेव्हिट सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि पुढची तारीख सुद्धा त्यांनी फिक्स अडीच वाजता ठेवण्यात आलेली आहे.
आता या निर्णयानंतर तातडीनं आरोपी निष्पन्न होतील असं वाटतं?
इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झालं, कारण का शेवटी असं आहे की हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याच्यामुळे त्याचे असणारे जे सह आरोपी आहेत या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये. हे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय जर साक्षीदार फुटले नाहीत, का साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाहीत तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशा आम्ही अपेक्षा धरतो.
स्टेटला काय सांगायला आता?
एस सी एस टी आरक्षणात आता क्रिमी लेअर लागू करण्याची याचिका स्वीकारण्यात आली.
Thank you thank you thank you.
sir, स्टेटला काय सांगणार आता तुमचं?
माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत. या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये त्या ठिकाणी. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असं त्या ठिकाणी पणाला लावलेला आहे. माणसाचा जीव हा महत्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
एक याचिका दाखल झाली सुप्रीम कोर्टामध्ये एस सी एस टी आरक्षणात creamy layer लागू करण्यात.
Thank you thank you thank.
तर या प्रकरणात किती पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण केली हे तपासल्यानंतर आरोपी कोण हे निश्चित करता येईल. त्याचे साक्षीदार फोडण्याचे प्रयत्न होतील, पण साक्षीदार फुटले नाहीत तर सोमनाथला न्याय मिळेल असं prakash ambedkar यांनी स्पष्टपणे सांगितलंय. या प्रकरणात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीमध्ये तब्बल बहात्तर पोलीस कर्मचाऱ्यांवर ठपका ठेवण्यात आलेला आहे. तरीही सोमनाथच्या मृत्यूला जबाबदार कोण हाच प्रश्न कायम आहे, कारण जो गुन्हा दाखल झालाय तो अज्ञाताविरोधात दाखल करण्यात आलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत सोमनाथच्या आईने जी फिर्याद दिली आहे त्यात माझ्या मुलाला मोंढा पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये पोलिसांनी सतत तीन दिवस मारहाण केल्याचा आरोप केला आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला असे सांगितलंय. त्यामुळे माझ्या मुलाच्या मृत्यूला मोंढा पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारी हे जबाबदार आहेत, तरी त्यांच्यावर योग्य तो गुन्हा नोंदवून कार्यवाही करावी अशी मागणी सोमनाथच्या आई यांनी केली होती. आता नेमकं किती पोलीस या मारहाणीस प्रत्यक्ष सहभागी होते आणि साक्षीदारांकडून काय माहिती दिली जाते त्या आधारेच खटल्याचा निकाल लागेल आणि आता एस आय टी चौकशीत देखील काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणी कोर्टात काळा कोट घालून prakash ambedkar यांनी उतरणं आणि त्यानंतर कोर्टाकडून सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात एस आय टी स्थापन करण्याचे आदेश देणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.